लाल माती हलगीचा कडकडाट पैलवानांनी गाजवली कुस्तीची दंगल मध्यवर्ती निमित्त डाळिंबी आर शिंदे चौक येथील इंदिरा कन्या प्रशाला येथील महामंडळाच्या सोमवारी कुस्ती स्पर्धेचा आयोजन करण्यात आले होते यावेळी शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील पैलवान कुस्ती स्पर्धेत सहभागी झाले होते हलगीच्या कडकडाटात कुस्ती स्पर्धेला सुरुवात करण्यात आली कुस्ती स्पर्धेतील प्रमुख आकर्षण होते कैलासवासी पैलवान मुरलीधर घाडगे यांच्या स्मरणार्थ छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस ज्याचे बक्षीस होते एकाहत्तर हजार रुपये रोख आणि गदा आणि कैलासवासी पैलवान रामकृष्ण वानकर यांच्या स्मरणार्थ संभाजीराजे केसरी दोन हजार पंचवीस ज्याचं बक्षीस होतं एक्केचाळीस रुपये रोख आणि चांदीची गदा छत्रपती केसरी या कोल्हापूरचे पैलवान शुभम कोळेकर विरुद्ध अकलूतचे पैलवान विक्रम घोरपडे यांच्यात तर केसरी स्पर्धा कुर्डुवाडीचे पैलवान मोईन पटेल विरुद्ध कोल्हापूरचे पैलवान चर्म नंदगौड यांच्यात कुस्तीची प्रमुख दंगल पाहायला मिळाली सदरच्या कुस्तीच्या डावपेच सर्वांना खेळवून ठेवले याचा अरुण रोडगे यांच्यातर्फे एकतीस हजार रोग बक्षीस आणि ट्रॉफीसाठी सोलापूरचे पैलवान रविराज सरवदे विरुद्ध ढोक बाबुळगावचे विक्रम घोरपडे प्रीतम परदेशी यांच्यातर्फे रोग बक्षीस आणि ट्रॉफीसाठी सोलापूरचे पैलवान गणेश कलागते विरुद्ध मंद्रुकचे पैलवान बबलू वनमाने शैलेश पिशे यांच्यातर्फे एकवीस हजार रोग बक्षीस आणि ट्रॉफीसाठी अकलूद चे पैलवान आकाश ढेरे विरुद्ध कुर्डुवाडीचे पैलवान अमित सुळ जयवंत सलगर यांच्यातर्फे एकवीस हजार रुपये बक्षीस आणि ट्रॉफीसाठी सोलापूरचे पैलवान नागेश कलागते विरुद्ध वटवटेचे पैलवान औदुंबर पाटील केगावचे पैलवान मनोज देवकर विरुद्ध कामतीचे पैलवान दशरथ खराडेकर विरुद्ध सोलापूर चे पैलवान समर्थक देवधर जगताप विरुद्ध मनसावले विरुद्ध कामतीचे पैलवान शौर्य बोहिटे यांच्यातील लढतीने प्रेक्षकांना जागेवर खेळवून ठेवले या कुस्ती स्पर्धेत राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक धनराज भुजबळ पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील मराठवाडा केसरी सतीश मोरे सूरज मोरे रवी शेळके अप्पा जाधव यांनी पंच म्हणून काम पाहिले स्पर्धेचा निकाल विजेत्यांची नाव छत्रपती केसरी एकाहत्तर हजार रुपये आणि गदा विक्रम घोरपडे संभाजी केसरी एकेचाळीस हजार रुपये आणि गदा मोईन पटेल एकतीस हजार रुपये रोख आणि ट्रॉफी रविराज सरोदे आणि शुभम मुळे बरोबरी एकवीस हजार रुपये रोख आणि ट्रॉफी गणेश कलागते एकवीस रोख आणि ट्रॉफी अमित सूळ पंधरा रोख आणि ट्रॉफी नागेश कलागते